हायवेपासून 200 मीटरच्या अंतरावर लोकेशन आहे आडगाव नाशिक D Mart. या ठिकाणी 3 BHK 42 लाखात 1204 स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. स्पेशियस लिव्हिंग एरिया, वरील बाजूला POP fall ceiling, प्रत्येक फ्लॅटला अलॉटेड कार पार्किंग, लिव्हिंगला अटॅच प्रशस्त अशी बाल्कनी. बिल्डिंगचा प्लॉट दोन रोड कॉर्नर असल्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन छान मिळते. 3 BHK फ्लॅटमध्ये एल शेपमध्ये देण्यात आलेला किचन, किचनला देखील आपणास येथे बाल्कनी ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. टोटल या 3 BHK फ्लॅटला तीन बाल्कन्या मिळतात. हायवेची अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी आहे. देण्यात आलेला पहिला master bedroom attach western commode washroom सोबत. यानंतर देण्यात आलेला दुसरा बेडरूम, या दुसऱ्या बेडरूमला देखील अटॅच बाल्कनी ही मिळते. टोटल तीन बाल्कनी या 3 BHK फ्लॅटला आहेत. यानंतर देण्यात आलेला table top wash basin, common वॉशरूममध्ये western commode. अजून एक तिसरा मास्टर बेडरूम मिळतो अटॅच वॉशरूम सोबत. 3 BHK 1204 square फीटचा फ्लॅट आहे. किंमत आहे खरेदी खर्चासोबत 42 lakh, निगोशिएबल.